नमस्कार, मी तारा. live janmatमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिल्ली येथील Maharashtra सदनातील राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा बदलण्याचा निर्णय घेतल्याबद्दल भाजपचा दसरा चौक येथे आनंदोत्सव. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा दिल्लीतील Maharashtra सदनामधील पुतळा महाराजांच्या धिप्पाड व्यक्तिमत्वाला ठेच पोहोचणार आहे. याच विषयाला अनुसरून चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा दिल्ली येथील Maharashtra सदनातील पुतळा Maharashtra सरकार लवकरच बदलणार असल्याबाबत जाहीर केले. या संदर्भात आज भारतीय जनता पार्टी kolhapurच्या वतीने दसरा चौक या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष विजय जाधव, प्रदेश सचिव महेश जाधव, राहुल चिकोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो, लोकराजा छत्रपती शाहू महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणा देत दसरा चौक दणाणून गेला.